तर हॅलो, गुड मॉर्निंग. मी आली आता खाली. आज आहे संडे, तर सगळे कामं आरामात आहे आज. मी आज करत आहे शेवया ब्रेकफास्टसाठी. मस्त मस्त ह्या कणकेच्या शेवळ्या आहे, आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. हेल्दी ब्रेकफास्ट आहे आज आमचा.
अरे नको लावून ते
अरे नाही नाही, थांबा, पहिलेच नको करू.
गाईज, आम्ही गुड मॉर्निंग. आता वाजले साडेनऊ.
त्यातलं काढू का लाकडं?
आम्ही आता करत आहे चुलीवर जेवण. नाही,
करत आहे
हे पहा, हे लाकडं.
झाडांची
इथे हा इथे कटाई करते मम्मा.
कटाई कटाई. हो हो, थांबा तुम्ही, जास्त हे नको करा.
सूर्य पहा गाईज, सूर्य. हो ना, तर अरे तर पण हे इथे आई, मी विटा काढू का? विटा काढू का? थांब, ही एक वीट हे इथे आहे ना मोठीवाली. तीन वीट लागन तशी.
तर आज आहे संडे, सगळ्यांना सुट्टी आहे, म्हणून आमचे झाडं सगळे आता वाळले वगैरे होते, तर आम्ही केली त्याची कटिंग. याला मस्त आता छान पानं वगैरे येणार. इथे जास्तीत जास्त गुलाबाचे आहे. ही आहे चहापत्ती, हा आहे मोगरा, कुंदाची फुलं, ही आहे ही तुळस आहे. या तुळशीचं नाव आहे पंढरपुरी तुळस आहे, ही पंढरपुरी तुळस. हे लिली आहे, जास्वंद आणि हे सगळे गुलाबाचे आज कटिंग केलेले. ही पंढरपुरी तुळस, इतका सुंदर सुगंध येतो त्याला. आणि इकडे आहे चूल पेटवण्याची तयारी सुरू आहे. लाकडं वगैरे खाली घेऊन जात आहे. चण्याच्या डाळीचे गोळे केले,
एक नंबर वाटते.
एक नंबर वाटते. हो, जेवते तू? नाही आवडत? बघ तो बॉल चालला जाईन तिकडे. जेवण करताय ना? हा हो, मग सांडून जाईन भाजी. हो, तू आलाच नाही दोन दिवस, कुठे गेला होता? बाहेर गेला होता?
<laughs> त्याचं जेवण झालं आहे ना आयु?
मला ते वडीची भाजी आवडते.
कोणत्या?
ही वाली.
खाऊन बघ कशी आहे तर मग. खाऊन बघ, ते दीदी देते ना तुला, खाऊन बघ. वडीची भाजी अं, अं. कशी आहे?
छान.
छान आहे.
पाणी दे.
खाऊन तिखट आहे, अंगाला नको पुसू. ही बघा आमच्याकडे मांजर जेवायची वाट बघत आहे. बघा आता कशी गोल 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 फिरते बघ, बघ कशी गोल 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 फिरते बघ. चालली माझ्या सोबत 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 आली. हे बघ, हे, हे पहिलेच माझ्या पुढे निघाली. चल चल तिकडे हो, तिकडे हो. चल तिकडे हो, तिकडे हो. ये ये लवकर ये, ये मग ये ये असं
असं.
हा मी आली आहे बुकिंगला आणि आता जाते. तर आज होती मला एक बुकिंग. मला यायला थोडासा उशीर झाला आज. आता वाजले आहे सात. आज खूप थंडी वाटत आहे. श्रीनी मस्त स्वेटर घातलेला आहे. निधिताईला थंडी नाही वाटत आहे आमच्या. श्री माझी वाट पाहत बसला होता. मी आताच आली. बुकिंग होती आज माझी. हेअर स्पा, फेशियल, अजून एक दोन सर्व्हिसेस होत्या. तर म्हणजे आज संडे आहे तर त्यांना पण संडेला वेळ असतो म्हणून मग आज बोलवलं होतं. <laughs> माझ्या दादू कशी पाहते कशी. तुम्ही बिलकुल असं करू नका. तर माझी प्रेस पूर्ण खराब झाली होती.
तिला ब्रश करून दिला आम्ही.
दोन तीन वेळा ट्राय केलं, ब्लेडने
आम्ही तिला ब्रश करून दिला. ती खराब झाली होती.
दोन तीन वेळा ब्लेडने ट्राय केलं, चाकूनी ट्राय केलं, पण बिलकुल निघालं नाही. मग मी विचारलं चॅट जी पी टीला आणि त्यांनी मला काही सोल्युशन सांगितलं. आता बघू कसा रिझल्ट येते त्याचा. याला दहा पंधरा मिनटं ठेवेन आणि पुसून काढेन.
मिंटचा वास येते छान, निलगिरीचा.
तुझं काय?
तर माझ्या प्रेसने कापड जळला होता, मला पण नाही माहीत कधी जळला, तर ते खराब झाली होती, त्याने बिलकुल दुसरं कापडावर प्रेस फिरवतच नव्हती येत. तर मी दोन तीन वेळा ट्राय केलं चाकूनी, ब्लेडनी, पण ते स्क्रॅचेस पडत होते आणि निघत पण नव्हतं ते. कॉटननी पण पुसून बघितलं पण काहीच नाही झालं. मग मी विचारलं चॅट जी पी टीला. चॅट जी पी टी खूप मस्त आहे, नक्की तुम्ही एकदा यूज करून बघा. तर त्यांनी काही सोल्युशन सांगितलं, तर मी त्याच्यानुसार आता केलं.
बिचारा.
आता बघू आपण रिझल्ट खरंच येतो की काय. तर याला लावून दहा मिनटं झाले, आता मी पुसून बघते याला. नाही, पूर्ण थोडीशी आहे, पण बघू.
थोडीशी बाकी आहे. ठीक आहे ना?
नाही, हे आहेच, नाही निघालं.
ठीक आहे ना. का ओरडून राहिला तू? का ओरडून राहिला? का का? ए ए ए ए.
तुझे फालतूचे कामं नाही करत. आम्ही आता आलो पाणीपुरी खाऊन. माझी खूप इच्छा होती पाणीपुरी खायची, तर समीर, मी आणि श्री आम्ही गेलो आणि पाणीपुरी खाऊन आलो. आम्ही जिथे पाणीपुरी खातो त्यांच्या ठेल्यावर प्रचंड गर्दी असते आणि एकदम नीटनेटकेपणाने ते म्हणजे स्वच्छतेने, स्वच्छतेचा वापर जास्त आहे तिथे, म्हणून आम्ही त्यांच्याचकडे खातो आणि नेहमी नाही खात, एक दोन महिन्यातनं एखाद्या वेळेस खातो. आता आणलं मी राघोबासाठी जेवण आणि <clears throat> आज केले होते आमच्याकडे गोळे डाळीतले. राघोबाला घरातच ठेवलं आहे कारण थंडी खूप आहे. हो, मी आता वर आली आणि श्रीनी त्याची पूर्ण क्रिकेट किट उन्हामध्ये टाकली होती. तर आता तर रात्र झालेली आहे आणि क्रिकेट किट अजूनही वाळत आहे. तो विसरून गेला असेल. हे समर श्रीचं क्रिकेट ग्राउंड जे आहे ते झालं आहे बंद, कारण तिथे इंडोर स्टेडियम बनवत आहे. तर ते ग्राउंड बंद केल्यामुळे श्रीचा क्रिकेटचा क्लाससुद्धा बंद झाला. पण आता जसं त्याचे एक्झाम होईल तो पुन्हा क्रिकेट क्लाससाठी जाणार, <clears throat> ही त्याची तयारी आहे. तो नेहमी त्याला काढत असतो, स्वच्छ करून ठेवतो, काळजी घेतो आपल्या वस्तूंची. काय होते ना, ॲक्च्युली काय होते, वस्तू ठेवल्या ठेवल्या मॉइश्चर चढतो त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडी अधूनमधून ऊन दाखवली की मॉइश्चर निघून जातो.
माहिती का मी खाली लॉक लावून दिला होता.
हो का? आता हा आला श्री, त्याला आठवण आली.
उचलतो मी.
उचल ची वस्तू, हेल्मेट. का बरं?
चप्पलो की मानो.
हे आहे हेल्मेट. का म्हणते श्रेयाला? हा पॅड्स. श्री, क्लास लावायचा आहे तुला? <laughs> का बरं थांबलाय मग तुझं कार कामी, सॉरी, तुझं काम का बरं थांबलाय मग क्लास लावण्याचं? अ <laughs> अ? का बरं? हे काय आहे? हा थाई गार्ड. आणि आधी काय ठेवलं? हा Elbow guard.
एल्बो गार्ड.
चंद्रपा किती छान दिसत आहे.
अच्छा, आज नाही का तो ॲस्ट्रॉनॉमिकल इव्हेंट आहे.
आज का?
हो, आज फक्त रेड मून दिसल, ब्लड मून म्हणते त्याला, ब्लड मून.
हा ब्लड मून आहे आज. आज बघा ब्लड मून आहे आणि हा पूर्ण चंद्र जो आहे तो रेड रेड दिसत आहे
ऑरेंज आहे.
पूर्ण. त्याला ऑरेंज सर्कल इथे दिसत आहे, पण तो पूर्ण ब्लड ड्रॉप सारखा दिसत आहे. कॅमेरामध्ये वेगळं येत आहे, पण इथे वेगळं दिसत आहे. जा मग आता क्लासला.
लावून दे ना.
<laughs>
इथे उघडणार ना नंदनवनला लावून दे ना.
बघते.
बघू नको लावून, क्रिकेटला बघा नसते. मला वाटलं मी पूर्ण वर्षभर करीन.
श्री आपल्या वस्तूंची खूप काळजी घेत असतो नेहमी. काळजीपूर्वक आपल्या वस्तू ठेवतो तो.
एवढी सायकल पण आहे माझ्याकडे, सायकल नाही जात जाईल मी नंदनवनला.
हम्म, विचार करीन, विचार करील.
आता घेऊन घेईन. हा विचार नको करू ना, लावून दे ना. स्कूल घरी आल्यावर आल्यावर मी जात जाईन. ट्युशन लावून दे, होम ट्युटर दोन घंटे घेईन ती. चार ते सहा, सहा ते आठ क्लास, आठ वाजता जेवण झालं.
हळू दादू.
हे म्हणू तसं नाही करू.
मम्मा, मी इथे चढते.
हा.
सिमरू में पी का नाम.
पागल, काही बडबड करते. हे बघा खेळ आमच्या श्रीचा.
फुटला.
<laughs> पागल. Love birds, hello. ते छान सुंदर रिस्पॉन्स करतात त्यांना आवाज दिला की. <laughs> एकामेकांना म्हणताय कोण आवाज देत आहे. <laughs> तर आता वाजले आहे साडेदहा आणि आता मी करणार एडिटिंग. उद्या सकाळला करणार व्हिडिओ अपलोड. आणि तुम्ही माझा व्लॉग नक्की बघा. तुम्हाला व्लॉग कसा वाटत आहे नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much. Thank you for watching. Bye, good night.
<laughs>